शेतकरी बंधूंनो, आता जी सरांनी सांगितलं की दहा अकरा प्रकारचे जीवाणू आणि बुरशी म्हणजे मित्र बुरशी आणि मूत्र जीवाणूचा एकत्र करून हे Biomix तयार झालेलं आहे आणि पाच लिटरचं कॅन आहे आणि याची जर किंमत पाहिली तर फक्त दोनशे दहा रुपये प्रति लिटर एवढी आहे. तुम्ही बाजारात जर गेले तर नुसतं ट्रायकोडर्मा जरी घ्यायचं म्हणलं तरी तुम्हाला त्या हजार रुपये लिटरच्या पुढं तुम्हाला त्याची किंमत दुकानदार सांगेल. तर तुम्हाला सांगा, हे ट्रायकोडर्मा आहे, बिव्हेरिया आहे, सुडोमोनास आहे, असे अनेक मित्रबुरशी आणि जीवाणू जे आहेत ते एकत्र करून किंमत फक्त दोनशे दहा रुपये आहे. पहा किती स्वस्त आहे ते. म्हणजे ना नफा ना तोटा या धर्तीवर कृषी विद्यापीठ हे बायोमिक्सचा पुरवठा करून शेतकऱ्यावर फार मोठा उपकार करत आहे. त्यामुळं मार्केटमध्ये न जाता तुम्ही जर इथलं एन आर पी सेंटरला जर आले तर निश्चित तुम्हाला हे स्वस्तामध्ये प्रॉडक्ट मिळेल. आता मार्केटमध्ये तुम्ही जर गेले तर तुम्हाला बिवेरिया वेगळा घ्यावा लागेल, ट्रायकोडर्मा वेगळा घ्यावा लागेल. तसं न करता सगळे प्रॉ जी मित्रबुरशी आणि मूत्र जीवाणू आहेत ते एकाच ह्याच्यामध्ये छताखाली त्यांनी आणलेले आहेत.
बायोमिक्सची निर्मिती सर्वप्रथम वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथेच उपलब्ध होतो आणि त्याचे परिणाम चांगले असल्यामुळं शेतकऱ्याला ह्या जिल्ह्यातून परभणी जाण्यास शक्य नव्हतं. शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण दोन हजार एकोणीसमध्ये या बायोमिक्सची निर्मिती सुरुवात केली.
पुढे बघ,
सुरुवातीला फक्त आपल्याला पहिल्या वर्षी ते दोन लाखापर्यंतच आपल्याला त्यापासून महसूल प्राप्त झाला, परंतु त्यानंतर त्या बायोमिक्सचे रिझल्ट ज्या शेतकऱ्यांनी अद्रकामध्ये वापरले ते रिझल्ट पाहिल्यानंतर इतरही शेत शेतकऱ्यातून शेतकऱ्याकडे ते जे महत्त्व पडत गेलं आणि दोन हजार वीसला परत जवळपास एकोणीस लाखापर्यंत आपल्याला महसूल प्राप्त झाला. त्यानंतरही आपल्याला त्या रेसिपीमध्ये परत एकोणतीस लाख तिसऱ्या वर्षी आपल्याला महसूल प्राप्त झाला. त्यानंतर चौथ्या वर्षी आपल्याला जवळपास अडतीस ते चाळीस लाख महसूल प्राप्त झाला आणि मागच्या वर्षी जवळपास जवळपास एक कोटी दहा लाखापर्यंत महसूल प्राप्त झाला. बस याही वर्षी आतापर्यंत आपल्याला जवळपास साठ सत्तर साठ ते पासष्ट लाखाच्यापर्यंत आपल्याला महसूल प्राप्त झालेला आहे.
Biomix हे जे जैविक आहे, जैविक संघ म्हटलं तरी त्याला काय वावगं ठरणार नाही. तर याची जी मागणी आहे ती दिवसेंदिवस शेतकऱ्याकडून खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर गेल्या वर्षी तुम्ही एक कोटीपेक्षा जास्त किमतीचा Biomix हे जैविक विकलं, काय कारण काय त्यामागचं?
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे अद्रक हे पीक घेतलं जातं, त्याशिवाय मोसंबी असेल किंवा मिरची असेल, त्यानंतर तूर आहे आणि हरभरा, हे जे आपल्याकडे पिकं घेतलं जातात त्याच्यामध्ये जे जमिनीतून पसरणाऱ्या बुरशीचा बऱ्याच ठिकाणी अटॅक होत असतो किंवा त्याची लागण होत होत असते, त्याच्यामुळं नुकसान होत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पसंतीस हा प्रॉडा प्रोडक्ट आल्यामुळं बरेचसे शेतकरी हे जून, जुलै आणि ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बायोमिक्सची मागणी करतात. त्यामध्ये न नंबर एकला अद्रक हे पीक आहे, त्याच्यानंतर मोसंबीचा आपल्याकडं नंबर लागतो आणि त्यानंतर मिरची आणि टोमॅटोचा टोमॅटो ह्या पिकासाठी ह्याचा वापर के आपल्याकडे होत असतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अद्रक हे व्यापारी पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये कंदकूच, कंदसड हा रोग येऊ नये म्हणून बरेच शेतकरी या बायोमिक्सचा वापर करतात.
हो.
त्यामुळं Biomix म्हणलं की अद्रक असंच एक इक्वेशन झालेलं आहे. परंतु फक्त अद्रकलाच चालतं का बाकीच्या पिकांना पण चालतं आहे हे सांगा.
माझं नाव गोकुळ जंजाळ. मी पिंपरी सातारा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगरहून आहे. मी पाठीमागं जवळपास सत्तर क लिटर नेलं होतं हे Biomix.
हां
मी अद्रकसाठी वापरलं, सीताफळसाठी वापरलं.
हां
आता पण मला पाच लिटरची थोडी आवश्यकता जाणवत होती, त्याच्यामुळे पाच लिटर घेऊन जातो आहे.
हां
आणि अजून मी मागच्या वेळेस मी चार पाच जण माझ्यासोबत आणलेले होते मी.
हां हां
आता पण चार पाच शेतकरी येणार आहे. माझा रेट एकदम बेस्ट आला आहे अद्रकीचा.
बरं.
पिवळापणा होता, थोडी असं कणकूस सारखं झालं होतं, एकदम मस्त झालं.
ही वापरता कसं त्याला, अद्रकला कसं देत आहे,
ड्रिचिंग वाय ड्रिचिंग वाईज पाच लिटर, एकरी पाच लिटर वापरतो.
पण कशी ड्रेंची कशी करतात ते सांगा ना.
म्हणजे ठिबक वाटे.
ठिबकद्वारे वेंचुरी लावता त्याला साधारणतः किती दिवसाला करता वगैरे काय?
हो, ठिबक. हो, वेंचर लावून. पंधरा पंधरा दिवसाचे गॅप घ्यायचे याच्यामध्ये.
बरं बरं. कोणत्या कोणत्या पिकाला वापरले तुम्ही आतापर्यंत?
मी आता अद्रकला पण वापरलं आहे आणि सीताफळाला पण आता मी एक ड्रिचिंग ड्रीपद्वारे ड्रिचिंग केली आहे आणि त्याचं पण आज चांगल्यापैकी मला वाटतं आहे.
बरं.
अद्रकाशिवाय पण मिरची असेल, टोमॅटो असेल, ह्या पिकामध्ये सुद्धा मर लागण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर तुरीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये शेतकरी हे प्रिव्हेंटेटिव्ह मेजर म्हणून तुरीमध्ये सुद्धा ट्रायकोडर्मा आहे, बायोमिक्सचा वापर करतात. त्याशिवाय हुमणीचा जिथं जिथं उद्रेक होतो, ऊसामध्ये असेल, ऊसामध्ये सुद्धा हुमणीचा उद्रेक झाल्यामुळं ऊस उत्पादक शेतकरी देखील बायोमिक्सची मोठ्या प्रमाणात मागणी करतात. त्याच्यामध्ये मॅटारायझम हे घटक असल्यामुळं Biomix हे घेऊन ते वापरतात. त्याशिवाय मोसंबीमध्ये मोसंबीमध्ये सुद्धा जे सड लागलेले असते त्यासाठी देखील शेतकरी बायोमिक्सचा वापर करतात.
जमिनीतून पसरणाऱ्या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही बायोमिक्सची शिफारस करता, तर मला सांगता येईल का कोणते कोणते पिकं आहेत आणि त्यामध्ये जे मेजर प्रॉब्लेम आहेत रोगाचे जमिनीतून पसरणाऱ्या, ते कोणते कोणते कंट्रोल करता हे?
हो. तुरीमध्ये जे फ्युजेरियम मर आहे, जेव्हा फ्युजेरियम उडम ह्या बुरशीमुळे होणारी मर आहे, त्याच्यासाठी आपण बायोमिक्सचा आपण वापर करू शकतो. अद्रकामध्ये जे पिथियम आहे, पिथियम आफिनिडर्मॅटम किंवा पिथियम मायरोटोलियम याच्यामध्ये सुद्धा आपण Biomix हे रिकमेंड करतो.
नाही काय होतं ते पीटीएमुळं काय होतं?
पिथियममुळं जे आहे ते ज्यावेळेस जमिनीमध्ये भरपूर ओलावा असतो त्यावेळेस त्याचं जे प्रोडक्शन आहे त्या हानिकारक बुरशीचं मोठ्या प्रमाणात वाढते. आणि ह्या जे बुरशी आहेत ते साधारणतः कंदाच्या जे जॉईंट आहे त्या कंदाच्या जॉईंटलाच इन्फेक्शन करून पाने पिवळे होणे आणि असे जे त्याचे जे स्टंप आहेत ते मरून जाण्याचं प्रमाण आपल्याकडे दिसून येते. म्हणून आपण Biomix जर वापरला तर त्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आणि बऱ्यापैकी बंदोबस्त होण्यास मदत होते.
आणि हळदीमध्ये
हळदीमध्ये जे कंदकूज आहे त्यामध्ये देखील बुरशी अद्रकामध्ये येतात, त्याच हळदीमध्ये पण येतात, कारण सेम स्पेसिस असल्यामुळे हळदीमध्ये सुद्धा जे कंदकूज लागतं आहे त्या दे त्या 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 देखीलसाठी Biomix हे खूप चांगलं आपल्याकडं अस्त्र असल्याचं दिसून आलं.
मला तुमच्या सांगण्यावरून एवढं कळालं की जमिनीमधून जी पसरणारे रोग आहेत त्याच्यावर हे Biomix काम करतं, म्हणजे कंट्रोल करतं. मग ते पीक कोणतंही असो, ते भाजीपाला असो, फळपीक असो, खरीपाचं पीक असो किंवा रबीचं पीक असो, म्हणजे सगळ्या पिकावर चालतं हे, बरोबर आहे?
कोणते? सर हो हो
आता हे जे Biomix आहे हा एक संघ आहे, त्यामध्ये किती मित्रबुरशी आहेत आणि किती जीवाणू त्यामध्ये तुम्ही टाकलेले आहेत?
हो. आमच्याकडे एकूण अकरा वेगवेगळे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याच्यामध्ये नऊ जे आहेत ते बुरशी आहेत आणि दोन, एक सोडोमोनस आणि बॅसिलस, हे दोन जे आहेत ते जीवाणू आहेत. असे नऊ प्लस दोन असे आपण मायक्रो ऑर्गॅनिझम हे संघ तयार केलेला आहे. त्यामध्ये तीन टाईपचे ट्रायकोडर्मा आहेत. ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा हर्जानम आहे आणि ट्रायकोडर्मा ॲस्पॅरलम आहे. त्यानंतर बिव्हेरिया बॅसियन आहे, त्यानंतर मेटारेझम ॲनेसिपोली एक आहे, त्यानंतर न्यूमोरिया एक आहे, त्याशिवाय व्हर्टिसिलियम पण आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि एक आस्परजिलस नायजर आणि आस्परजिलस फ्लेवस हे दोन पण आपण बुरशी जे आहेत ते पेरूमध्ये जे मर लागतो त्याच्यासाठी देखील ते खूप चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळे आपण त्या दोन दोघांना पण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे किंवा समाविष्ट केलेलं आहे.
आणि बॅक्टेरियामध्ये, जीवाणूमध्ये कोणकोणते आहेत त्यामध्ये?
जीवाणूमध्ये सोडोमोनस फ्लेवस एक आहे, एक बॅसिलस सबटिलिस, हे दोन आपल्याकडं आपण त्याला त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे.
याचा खप फार मोठ्या प्रमाणात चालला आहे, होतोय. परंतु आता हे शेतकरी जे घेऊन जात आहेत येऊन, त्याचा वापर जो आहे तो वापर कसा करायचा?
अद्रकामध्ये आपल्याला दोन प्रकारे आपल्याला वापरता येईल. एक म्हणजे आपल्याला फवाऱ्याद्वारे आळवणी करता येईल, त्यासाठी वीस मिली प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये जिथे इन्फेक्शन झालं असेल त्या पॅचमध्येच आपल्याला आळवणी करता येईल. किंवा ज्याचं क्षेत्र जास्त आहे त्या शेतकऱ्यांसाठी जे ड्रीप थ्रू आपल्याला पण देता येईल, त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच लिटर जर आपण मिक्स करून त्याची जर आळवणी केली किंवा ड्रेंचिंग केली तरी आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याशिवाय काही शेतकरी आहेत ते पेरणीच्या वेळेसच कंदाला ट्रीटमेंट देण्यासाठी सुद्धा याचा वापर करतात, त्या हा सीड ट्रीटमेंट म्हणून त्याला आपण बायोप्रायमिंग असं म्हणतो.
बरं, सीड ट्रीटमेंट.
तर त्या त्यासाठी देखील आपल्याला दहा मिली प्रति लिटर याप्रमाणे जर आपण द्रावण तयार करून त्याच्यामध्ये सुद्धा एक तीस मिनिटं जर आपण बुडवून ठेवलं तरी देखील आपल्याला त्याचा खूप चांगल्या प्रमाणात उपयोग होऊ शकतो.
म्हणजे हे तुम्हाला जमिनीमधून द्यायचं, म्हणजे त्यामुळे तुम्हाला आळवणी करता येते, करावं लागते.
हो हो.
माझ्याकडे भाजीपाला आहे एक एकर किंवा अद्रक आहे, हळद आहे, ऊस आहे, तर एका एकरला किती क्वांटिटी लागेल हे?
एका एकरला पाच लिटर लागेल सर, एका एकर पर एकरसाठी
मग पाच लिटरची किंमत किती होईल टोटल?
एक पाच लिटरची किंमत एक हजार पन्नास होईल.
एक हजार पन्नासमध्ये एक आळवणी तुमची होईल. अद्रक असेल, हळद असेल किंवा काय भाजीपाला असेल की जास्त दिवसाची पिकं येतात, तर किती दिवसाला त्यांनी ही आळवणी केली पाहिजे?
हा, अद्रकामध्ये तर वीस ते पंचवीस दिवसाला आपण आळवणी केली पाहिजे. सर्वसाधारणपणे जुलै पंधरापासून जर आपण आळवणी केली तर आपल्याला इन्फेक्शन अजिबात येणार नाही ह्याच्यामध्ये, अद्रकामध्ये. किंवा आलाच तरी फार एक दोन चार टक्के येईल, तिथं कंदमाशीचा थोडासा उद्रेक असेल त्या भागामध्ये. पण जर जुलै पंधरापासून जर आपण नियमित पंधरा ते वीस ते पंचवीस दिवसाला जर आपण व्यवस्थित आळवणी केली तर आपल्याला एक दोन ते तीन आळवण्यामध्ये तुमचं जे पीक आहे ते सुरक्षित राहण्यास मदत होईल.
पण बरेचदा काय करतात शेतकरी, ही जी कंदवर्गीय पिकं आहेत ना त्याच्यामध्ये केमिकलची सुद्धा ड्रेंचिंग करतात, तर मग ही कसं सूत्र जव जमवायचं हे?
हां,
मग ही मरून जातील.
केमिकल जर आपल्याला टाकायचं असेल तर फक्त एक सहा ते आठ दिवस आपल्याला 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 थांबायचं आहे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की अद्रकामध्ये सुद्धा काही लीप स्पॉट आहे ते येण्याची शक्यता असते, त्या देखील त्याच्यासाठी देखील लोक केमिकलचा वापर करतात. पण आपण टाकल्यानंतर जर आठ दिवस आपण जर त्यानंतर आपण आपल्याला आळवणी करता येईल दुसऱ्या केमिकलची किंवा फवारणी करता येईल. फक्त आठ दिवस आपल्याला त्याला थांबावं लागेल, कारण हे जे आहे टाकल्यानंतर त्याला स्थिर व्हायला आपल्याला आठ दिवस टाईम द्यावा लागेल.
म्हणजे तुमच्या जैविक आणि केमिकलची जे ड्रेंचिंग आहे त्याच्यामध्ये गॅप जो आहे तो आठ दिवसाचा ठेव आठ दिवसाचा ठेवला पाहिजे.
आठ दिवस. हो.
शेतकरी बंधूंनो, मी एक अंबाजोगाई तालुक्यामध्ये गेलो होतो. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना अनुभव असा सांगितला की त्यांचं जास्त पावसामुळं सोयाबीन चिबळ झालं होतं आणि थोडं पाणी उतरल्यानंतर त्यांनी सोयाबीनला याची ड्रेंचिंग केली तर त्याला सोयाबीन सुधारलं आणि उत्पादन त्याचं एकरी बारा क्विंटलपर्यंत आलेलं आहे. परंतु आता सूत्र काय झालं आहे, Biomix म्हणजे अद्रक आणि Biomix म्हणजे हळद, परंतु हे सर्वच पिकाला चालते. ह्या सर्व पिकांना लोक का वापरत नाही ते?
ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे सर ते वापरतात, पण आपल्याकडं सोयाबीनचं क्षेत्र औरंगाबादमध्ये एक थोडंसं कमी आहे लातूर किंवा उस्मानाबादपेक्षा.
नाही, ज्या प्रमाणात अद्रकला आणि हळदला वापर होतोय तसं बाकीच्या फळपिकाला, भाजीपाल्याला किंवा इतर पिकांना त्याचा वापर का होत नाही जास्त?
हां, आता मोठ्या प्रमाणात त्याचं पण शेतकऱ्यां काही शेतकरी आता आपले असे आहेत की फुलंब्रीमध्ये किंवा सिल्लोडमध्ये त्यांना अजून माहीत नाही, किंवा बरेच शेतकरी हे सांगत नाहीत एकमेकाला देखील, हे देखील आम्हाला दिसून आलं.
बरं,
मग किंवा एखाद्या गावात एक शेतकरी वापरला तर तो ते कुठं मिळते हे सांगत नाहीत, असं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा नंतर आम्हाला उशिरानं कळालं.
हां.
त्याच्यामुळं काही शेतकरी पुढच्या वर्षी किंवा नंतर ज्यावेळेस त्यांना माहिती मिळाली असेल त्यावेळेस ते घेऊन जाण्यासाठी येतात.
वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये एक लिक्विडमध्ये पण ते अवेलेबल आहे आणि पावडर स्वरूपात सुद्धा अवेलेबल आहे. तर तुमच्याकडे पावडर स्वरूपात आणखी अवेलेबल झालेलं नाही, बरोबर आहे?
नाही नाही. हो.
तर आता ज्या शेतकऱ्याला पाहिजे त्याला इथं येऊ येऊनच घेऊन जावं लागतं.
हो.
तर काही मी बायोमिक्सवर पूर्वी व्हिडिओ केले होते, तर ते लोक सांगतात की आम्हाला फार दूर पडतं आहे, आम्हाला पार्सल मिळेल का? तर आपण पार्सल पाठवू शकता का?
सर, सध्या आपल्याकडे माणूस मॅन पॉवर सध्या तेवढी उपलब्ध नाही. तर भविष्यामध्ये पुढच्या वर्षी आम्ही प्रोडा पावडरमध्ये आपण सुरू करणार आहेत पुढच्या वर्षी, तर त्यावेळेस आम्ही त्यांना पार्सलमध्ये देऊन टाकतो.
नाही, मग हे लिक्विडला काय प्रॉब्लेम आहे?
लिक्विडला आता आम्ही दोन तीन ट्रान्सपोर्टला विचारलं, पण ते थोडंसं लिकेजचा प्रॉब्लेम असल्यामुळं ते थोडं नकार देत आहेत ट्रान्सपोर्टवाले, की लिकेज होईल किंवा डॅमेज होईल म्हणून ते जरा हे करतायत.
नाही, मी आता परभणीला पण तिथल्या विद्यापीठामध्ये तिथले शास्त्रज्ञ सांगत होते, इंडियन पोस्ट जे आहे ते पोस्टावाले सुद्धा हे घेत नाहीत, कारण ते म्हणतात की हे लिकेज होऊ शकतं.
हां. हां हां लिक्विड हां लिकेज होऊ शकतं ते.
त्यामुळं प परभणी येथूनच फक्त म्हणजे मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथलं जे आहे ते पार्सल देतं, सेवा देतं, परंतु त्यामध्ये फक्त पावडर स्वरूपातला जो Biomix आहे तेच फक्त तिथं पार्सल पाठवतात, ते इथं तेवढी सुविधा नाही. आता हे जे छत्रपती संभाजीनगरला मिळतं तर त्याचा पत्ता काय आहे आणि शेतकऱ्याला हे सांगा की ते कोणत्या दिवशी त्यांनी आलं पाहिजे आणि कुणाशी संपर्क केला पाहिजे.
छत्रपती संभाजीनगर येथे जे आपलं राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प आहे ते पैठण रोडला महानुभाव आश्रम चौकामध्ये स्थित आहे. आणि सर्व कार्यालयीन जे वेळ आहेत सोमवारपासून ते शनिवारपर्यंत, मग त्याच्यामध्ये सुट्टी जरी असेल किंवा सण जरी असेल तरी आपण कार्यालय सुरू ठेवतो, कारण शेतकरी आम्हाला माहिती आहे की येत असतात म्हणून. आणि सकाळी साधारणतः नऊ ते पाच वाजेपर्यंत आपण विक्री दररोज आपण करतो. फक्त रविवारचा जे दिवस आहे ते रविवारच्या दिवशी आपण एक दिवस सुट्टी आपण कार्यालयाला ठेवतो. आणि जर त्यांना शेतकरी बांधवांना जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी डॉक्टर दिलीप हिंगोले, वनस्पती रोगशास्त्रज्ञ, माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एक्क्याऐंशी double zero double two three two. ह्या नंबरशी आपण जर संपर्क केला तर आपण त्यांना उपलब्ध करून देतो. किंवा काही शेतकरी जर लांबून येत असतील, सुट्टीचा दिवस जरी असेल तरी त्यांनी संपर्क केला तर आम्ही त्यांना आपण तो पुरवठा करू शकतो.
शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की बरेचसे लांबून लांबून येतात, घरून निघायच्या अगोदर Biomix तयार आहे का, विक्रीस उपलब्ध आहे का, याची फक्त साहेबाला जर फोन करून विचारलं तर तुमचा दिवस वाया जाणार नाही. आणि जर उपलब्ध आहे म्हणलं तर तुम्हाला येऊन ते घेऊन जाता येईल. स्वतः ह्याचं उत्पादन करताय तुम्ही स्वतः, काय प्र प्रक्रिया काय असते याची?
ह्याच्यामध्ये जे वेगवेगळे आपण ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, बॅसिलस असेल आणि बिवेरिया असेल, मेटारिझम, हे आपण वेगवेगळे जे त्याचे त्याला लागणारे जे मीडिया आहेत ते मीडियावरती आपण वेगवेगळे आपण त्याचं उत्पादन करतो आणि ते वन is to one प्रोपोर्शनमध्ये आपण त्यांना एकत्रित करतो.
लोकांचं बऱ्याच लोकांचा गैरसमज असते की अकराच्या अकरा जर समजा एखाद्या ह्याच्यामध्ये टाकलं तर गुळामध्ये वगैरे टाकलं तर ते वाढतील का, असे बरेच शेतकरी वाप विचारतात.
हं.
पण हे सोडोमोनास असेल किंवा बॅसिलस असेल, हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत हे गुळामध्ये वाढत नाहीत, कारण ते फार स्लो ग्रोईंग असतात जरा.
हं. हं.
आणि मग त्याच्याऐवजी हे ट्रायकोडर्मा जे आहे ते फास्ट ग्रोईंग असल्यामुळं ट्रायकोडर्माचीच त्याच्यामध्ये वाढ होते आणि मग ते सोडोमोनास जे आहे ते पी जी पी आरचं काम करते. आपण जे आता सर सांगितलं की सोयाबीनमध्ये जसं जे बदल झाला ते ॲक्च्युअली ते सोडोमोनास जे पी जी पी आर म्हणून जे काम करते त्याच्यामुळंच ते चांगले रिझल्ट किंवा त्याच्यामध्ये दिसून येतात. त्याच्यामुळं जर तुम्ही जर ह्याच्यामध्ये एकत्रित न करता गुळाच्या पाण्यात न करता हे नेऊन जरी वापरलं तर त्याचा जास्त फायदा होईल की गुळापेक्षा.
बरेच जण विचारतात की हे स्लरी करता येईल का किंवा हे मल्टिप्लेक्शन करता येईल का?
स्लरीमध्ये नाही जमणार, कारण हे ह्यांना ऑक्सिजन गरज असते.
हं.
स्लरीमध्ये काय असतं की अनएरोबिक बॅक्टेरिया जे आहेत ते स्लरीमध्ये ते ते दुसरे बॅक्टेरिया वाढण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं स्लरी करणं शक्यता टाळावंच. ज्यांना ट्रायकोडर्मा वगैरे उत्पादन करायचं आहे त्यांनी फ्लॅट सरफेसवर किंवा ट्रेमध्येच केलेलं चांगलं राहील, की जे की सरफेस एरियातलं एक्सपोजर त्याला जास्त भेटेल.
आणखी काही शा शेतकरी विचारतात की तुम्ही अनेक बुरशी आणि जीवाणू तुम्ही एकत्र केलेले आहेत, त्यामध्ये जी ट्रायकोडर्मा ही आहे ती फार फास्ट वाढते आणि इतर ज्या बुरशी आहेत किंवा जीवाणू ती वाढवू देत नाही, मग ही तुम्ही कसं काय ह्याच्यामध्ये मिक्स करता?
ह्याच्यामध्ये जर एक आपण त्यांची जे कॉम्पॅटेबिलिटी आहे ते आपण चेक केलेली असते प्रत्येकाचे. असे ट्रायकोडर्मामध्ये साधारणतः सतरा ते अठरा वेगवेगळे स्पेसिस आहेत, ज्या एकमेकात मिसळून काम करत नाही ते आपण मिक्स केलेले नाही त्याच्यामध्ये.
हं.
ज्या सर्वांसोबत मिसळून काम करणारे आहेत त्याच आपण फक्त त्याच्यामध्ये एकत्रित घेतलेले आहे त्याच्यामध्ये.
बरं.
त्याच्यामुळं हे जे ट्रायकोडर्मा आहेत, हर्जानम असेल किंवा व्हिरडी असेल किंवा आस्पेरलम असेल, ते त्याच आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्यामुळं आपल्याला त्यात काही प्रॉब्लेम येत नाही.
हे जे स्पेसीज आहेत वेगवेगळ्या बुरशीच्या आणि ट्रायकोडर्माच्या, या तुम्ही कुठून आणलेल्या आहेत?
ट्रायकोडर्माच्या बऱ्याचशा स्पेसिस जे आहेत ते आपण औरंगाबाद जिल्ह्यातून वेगवेगळे जे पीक आहेत त्याच्यामधून आपण आयसोलेट केलेले आहेत आणि त्यांची आपण चाचणी घेतलेली आहे वेगवेगळ्या रोगाच्या विरोधात. आणि आपल्याला ज्यांची इनिबिशन कॅपॅसिटी सत्तर टक्केपेक्षा जास्त दिसली त्या स्पेसिस आपण त्याच्यामध्ये प्रोडक्शनमध्ये आपण पुढे घेतलेले आहे.
म्हणजे आपल्या भागामध्ये आपल्या जमिनीमध्ये जे मित्र बुरशी आहेत, मित्र जीवाणू आहेत, ते तुम्ही त्यातून जमिनीतून वेगळे केलेले आहेत आणि ते म्हणजे आपल्या वातावरणाशी मिसळलेले आहेत, मग त्याचा इफेक्ट पण चांगला होऊ शकतो.
हो, वेगळे केलेले अलग. हां हां
त्यामुळे आपल्या भागातलेच कल्चर तुमचं आहे म्हणता.
हां आपल्या भागातलंच आहे. काय होतं की बऱ्याचशा वेळेस जे मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, हे जे कॉर्पोरेट कंपन्या असतात ते पॅन इंडिया मार्केटिंग करतात, त्याच्यामुळं त्यांच्याकडचे जे स्पेसिस असतात ते नेटिव्ह स्पेसिस नसतात तेवढे. आपल्याकडचे जे स्पेसिस असतात ते आपण आपल्या मातीतल्याच आपण काढलं असल्यामुळं आपल्या त्या ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यांना जे स्थिर व्हायला जे कालावधी लागतो तो ते लवकर अडॉप्ट होतात त्या आपल्या वातावरणाशी. जर समजा बाहेरून आपल्याला जर जे स्पेसिस असेल तर ते थोडेसे तीस टक्के चाळीस टक्के काम करण्याची शक्यता असते की जे की आपले सत्तर टक्के ऐंशी टक्के काम करेल. तर एवढा फरक पडतो.
हा हा मुद्दा शेतकरी बंधूंनो फार महत्त्वाचा आहे, कारण कुठल्याही भागामध्ये तिथल्या वातावरणाशी जुळवून घेण्याची शक्ती त्या जीवाणूमध्ये किंवा त्या बुरशीमध्ये झालेली असते. त्यामुळं ह्या बाहेरच्या ज्या कंपन्या, मोठ्या मोठ्या कंपन्या कुठंतरी पंजाबमधला आयसोलेट करून आला असलेला ट्रायकोडर्मा त्यामध्ये मिक्स करतात आणि तो महाराष्ट्रात विकतात. असं केलं तर तो आपल्या इकडं त्या शंभर टक्के इफिशियन्सीने काम करेलच असं नाही, कारण पंजाबच्या वातावरणाशी तरी सुसंगत म्हणजे जुळून घेतले ते वातावरण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. त्यामुळं हे कृषी विद्यापीठाने फार चांगलं केलेलं आहे की आपल्या भागातल्याच मातीमधून ते आयसोलेट केलेले आहेत, म्हणजे वेगळे केलेले आहेत आणि त्याची ला प्रयोगशाळेमध्ये त्याची वाढ केलेली आहे आणि त्या वाढ वाढ केल्यानंतरच तो बायोमिक्समध्ये तो मिक्स केलेला आहे. त्यामुळं बाहेरच्या कंपन्याचा हे जैविक घेण्यापेक्षा आपण जर विद्यापीठाचं घेतलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले पाहायला मिळतील.